मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पुन्हा एकदा मराठीचा मुद्दा मांडला आणि नव्या वादाची ठिणगी पडली. मराठीच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंनी कानाखाली ओढण्याची भाषा केली, तसंच व्यापाऱ्याला झालेल्या मारहाणीचं समर्थनही केलं. यावरून आता राजकारण तापलंय, पाहूयात. मराठी न बोलण्यावरून मनसैनिकांनी एका व्यापाऱ्याला मारहाण काय केली, त्यानंतर अमराठी व्यापाऱ्यांनी लगेच मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढला, भाषणं दिली. त्याला उत्तर म्हणून मराठी माणूसही रस्त्यावर उतरला. या ठाकरे गट आणि मनसे नेत्यांची भाषणही झाली. हे कमी म्हणून की काय, मीरा भाईंदरमध्ये राज ठाकरेंची तोफ दणाणली. मराठीच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंनी कानाखाली ओढण्याची भाषा केली, तसंच व्यापाऱ्याला झालेल्या मारहाणीचं समर्थनही केलं.
त्या दिवशी इथे जो काही प्रसंग घडला, त्या काय कोणत्या मिठाईवाल्याचा काहीतरी झाला तो भाग. आता कानावरती जर मराठी समजत नसेल तर कानाखाली बसणारच मराठी.
या सभेत मराठीचा, महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्या निशिकांत दुबेंचा समाचार Raj Thackeray यांनी खास ठाकरे शैलीत घेतला.
हमारे पैसे पर पल रहे हो तुम, कौन सा टैक्स जाते हो, कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास? माइंस हमारे पास है, झारखंड के पास है, छत्तीसगढ़ के पास है, मध्य प्रदेश के पास है, उड़ीसा के पास है. आपके पास कौन सी माइंस है? जब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे. यदि उनमें हिम्मत है तो बगल में जो है माहिम इलाके में चले जाएं और माहिम की दरगाह के सामने जो है किसी हिंदी भाषी और उर्दू भाषी को पीट कर दिखा दें, तो मैं मानूंगा कि वो सचमुच जो है बाला साहब ठाकरे जी के जो है वारिस हैं और बाला साहब ठाकरे जी के सिद्धांतों पर चल रहे हैं.
तू आम्हाला पटक पटक के मारणार दुबे? दुबेलाच मी सांगतो, दुबे तुम मुंबई में आ जाओ, मुंबई के समुंदर में डुबे डुबे कर मारेंगे.
यावरून आता राजकारण परत तापायला सुरुवात झाली आहे, कारण निशिकांत दुबेंनी पुन्हा एकदा राज ठाकरेंना डिवचलंय. मैंने Raj Thackeray को हिंदी सिखा दी असं ट्विट निशिकांत दुबे यांनी केलंय.
यावरून संजय राऊत सुद्धा मैदानात उतरले आहेत. ठाकरेंचं आव्हान फक्त दुबेंना नाही तर भाजपला आहे असं राऊतांनी म्हटलंय.
एक माणूस तिकडे बसून मराठी माणसाला आव्हान देतो आहे, महाराष्ट्राला आव्हान देतो आहे, मराठी माणसाला पटकून पटकून मारण्याची भाषा करतोय आणि हे शेंदाड शिपाई राज्यकर्ते भाजपचे आणि ते कोणते मिंदे गटाचे लाचार ते मान खाली घालून बसले आहेत. त्याच्यामुळे raj thackeray यांनी जे आव्हान दिलेलं आहे हे फक्त त्या निशिकांत दुबेला नसून हे आव्हान त्यांनी महाराष्ट्राकडे, मुंबईकडे वक्रदृष्टी न पाहणाऱ्या भारतीय जनता पक्षाला आव्हान आहे असं मी मानतो.
आता भाजपच्या खासदाराला बोलल्यावर भाजप नेते थोडीच शांत बसणार. मनोज तिवारी यांनी राज ठाकरेंना भाषेवरून राजकारण न करण्याचं आवाहन केलं.
raj thackeray इस देश की और महाराष्ट्र की जो प्रांतीय एकता है, भाषाई एकता है, जो सौहार्द है, भाईचारा है, उसको तोड़ने वाला प्राणी है कि ये व्यक्ति जो अब राजनीति के कूड़ेदान में जा चुका है, उसको वापस जिंदा करने का प्रयास किसी भी टिप्पणी से न हो, ऐसा मैं प्रार्थना करता हूं.
मराठीच्या मुद्द्यावरून वातावरण तापलेलं असताना त्याला हिंदू मुस्लिम झालर देण्याचा प्रयत्न भाजपच्या नितेश राणेंनी केलाय आणि थेट राज ठाकरेंना मुस्लिम बहुल भागात सभा घेण्याचा सल्ला दिला.
कोणी दुबेंचं समर्थन करत नाहीये, पण ती जी मीरा रोड मध्ये घेणारी जी सभा आहे ती थोडी नयानगरमध्ये घ्यायला पाहिजे होती. मीरा रोडच्या तिथे चुकून पण कोण मराठी बोलत नाही. मग पहिला नयानगरच्या त्या सगळ्या जे काय गोल टोपी दाढीवाला, माझ्याकडे व्हिडिओ आलेत, डायरेक्ट धमकी देतात, नाही बोलेगा मराठी, जो करने का करो, हम भी हात उठाएगा. मग या गरीब या हिंदू समाजाच्या लोकांना मारण्यापेक्षा हे जे आम्हाला खुलेआम धमक्या देत आहेत त्यांना द्या ना जरा, त्यांना मराठी शिकवा.
म्हणजे जितक्या सहजपणे मराठीच्या आग्रहासाठी तुम्ही अमराठी हिंदूंवर हात उचलता, मग हिंमत असेल तर मुस्लिम बहुल भागात मराठीचा आग्रह करून दाखवा, अशीच भूमिका राणेंनी घेतली आहे. हिंदी सक्ती लादली तर शाळा बंद पाडण्याचा इशारा राज ठाकरेंनी दिला होता. त्यावरूनही नितेश राणेंनी ठाकरेंना आव्हान दिलंय.
फडणवीसजी, तुम्ही सांगताय ना की तिसरी भाषा आम्ही सक्तीची आणणार म्हणजे आणणार. मी आत्ता आपल्याला सांगतो, महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणायचा आपण प्रयत्न तर फक्त करून बघा. दुकानं नाही, शाळाही बंद करीन.
माझं म्हणणं आहे की शाळा बंद करण्यापेक्षा मदरसे बंद करून टाका ना, बंद करून टाका मदरसे, कारण त्याच्यामध्ये आतंकवादी घडवण्याशिवाय काहीच होत नाही. अहो, बुलढाण्यामध्ये एका मदरशामध्ये यमनचे नागरिक लपलेले, यमनचे. असंख्य मदरसांमध्ये तिथे जिलेटिनच्या काड्या सापडतात, तलवारी सापडतात. मग हिंदू समाजाच्या मध्ये भांडणं लावण्यापेक्षा, आमचे शाळा बंद करण्यापेक्षा मदरसे बंद करून टाका ना.
आतापर्यंत राज ठाकरेंच्या भूमिकेचं स्वागत करणारे भाजप नेते आता हळूहळू राज ठाकरेंना प्रश्न करायला लागले आहेत. मराठी अस्मितेबद्दल बोलणाऱ्या राज ठाकरेंच्या हिंदुत्वावरून नितेश राणेंनी डिवचलंय. काही महिन्यांपूर्वी कडवट हिंदुत्वाची भूमिका घेणारे पण आता मराठी अस्मितेसाठी मैदानात उतरलेले raj thackeray या नरेटिव्हला कसं उत्तर देतात हे पाहावं लागेल. Bureau report, Jai Maharashtra, Mumbai.